भरधाव स्कॉर्पिओने माय लेकराला चिरडलं, हिट अँड रनच्या घटनेत दोघांचा दुर्दैवी अंत. नंदुरबार शहाद्यातील घटना. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातून एक अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे. यात हिट अँड रनचा प्रकार घडलेला असून भीषण अपघात रस्त्यावर पायी चालणाऱ्या आईसह मुलाला भरधाव वाहनाने चिरडलं आहे. यात भरधाव फॉर्च्युनर कारने आई आणि मुलाचा जीव घेतला असून या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. या भीषण अपघातात बावीस वर्षीय मुलासह चौपन्न वर्षीय आईचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून कारचालक विरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या घटनेमुळे नंदुरबार शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Nandurbar.